मोठ्या फॅमिलीसाठी कियाने काढली नवीन सात सीटर कार. तर आपण या कारबद्दल जाणून घेणार आहोत. आपला प्रत्येक व्हिडिओ हिंदीमध्ये असतो, पण मात्र खास मराठीत आपण किया कारची किंमत आणि फीचर्स बघणार आहोत. किया कार्निव्हलचे हे चौथ्या पिढीचे मॉडेल आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरपासून जागतिक बाजारपेठेत उपलब्ध आहे. हे कंप्लीट बिल्ड युनिट म्हणजे सी बी यू मार्गाने भारतीय बाजारपेठेत केवळ एका ट्रीममध्ये उपलब्ध आहे. दक्षिण कोरियाची कार निर्माता किया मोटर्सने आज अधिकृतपणे त्यांच्या प्रसिद्ध कार कार्निव्हलचे नवीन चौथ्या पिढीचे मॉडेल भारतीय बाजारपेठेत विक्रीसाठी लॉन्च केली आहे. Kia Carnival single full loaded limousine ट्रीममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. या कारची सुरुवातची किंमत त्रेसष्ट लाख नव्वद हजार रुपये एक शोरूम ठेवण्यात आली आहे. या कारमध्ये काही ॲडव्हान्स फीचर्स दिले आहे, तर ते आपण यामध्ये बघणार आहे. यामध्ये बारा पॉईंट तीन इंच वक्र डिस्प्ले दिला आहे, चार spoke steering wheel, antilock brake system, electronic brake force distribution, intelligent speed limit assistant, highway electronic brake force distribution, highway dri driving assistant, intelligent speed limit assistant असे काही ॲडव्हान्स फीचर्स या कारमध्ये दिले गेले आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.